हां, हॅलो हॅलो, आवाज येऊन राहिला? हां विद्यार्थी मित्रांनो, आवाज येऊन राहिला? हां हां, आता आपण ऑनलाईन क्लासला या ठिकाणी सुरुवात करत आहोत. तरी सर्वांनी ऑनलाईन क्लासला जॉईन व्हावं. आता लवकरच आपण युरोपियन वसाहतवाद इतिहास विषयातील दुसरा प्रकरण युरोपियन वसाहतवाद यातील शेवटचा जो भाग आहे, या शेवटच्या भागाला आपण या ठिकाणी आता सुरुवात करत आहोत. सर्वांनी लवकरात लवकर आपल्या या क्लासला, ऑनलाईन क्लासला जॉईन व्हावं. हां विद्यार्थी मित्रांनो, काल आपण पाहिलं होतं की युरोपातील लोकांनी बाकीच्या संपूर्ण म्हणजे अमेरिका असो, त्याच्यानंतर ऑस्ट्रेलिया असो, न्यूझीलंड असो, आफ्रिका खंड असो आणि आशिया खंड, आपण पाहिलं आहे की अमेरिकेत वसाहतवाद कशा प्रकारे निर्माण झाली आणि मग तेथील लोकांनी आपल्या स्वतंत्र राष्ट्रांची या वसाहतीवादीपासून कशा प्रकारे सुटका केली. त्यानंतर आपण ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडमधल्या वसाहतवाद्यांचा आपण अभ्यास केलेला आहे. कालच्या याच्यामध्ये आपण पाहिलं होतं की आशिया खंडामध्ये सुद्धा इंग्रजांच्या, फ्रेंचांच्या, पोर्तुगीजांच्या कशा प्रकारे वसाहती निर्माण झालेल्या होत्या आणि या वसाहतीमध्ये पहिल्यांदा आशिया खंडातील म्यानमार, ज्याच्या पूर्वीचं नाव आहे बर्लिन, आणि अशा या म्यानमारमध्ये त्यांनी कशा प्रकारे वसाहती स्थापन केला, म्यानमारशी त्यांनी युद्ध केले. पहिले युद्ध आहे त्याला ब्रह्मी युद्ध असे म्हटलेले आहे. त्याच्यानंतर दुसरं युद्ध झालं आणि तिसरं युद्ध सुद्धा या ठिकाणी झालं आणि या युद्धांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या म्यानमारवर, म्यानमार असो किंवा म्यानमारला लागून असलेला मणिपूर सारखे जे प्रांत असो आपल्या भारतातले, या प्रांतात त्यांनी आपल्या वसाहती स्थापन केलेल्या आहे. पण शेवटी आपण पाहिलेलं आहे की 1848 ला सुद्धा म्यानमार भारतापासून वेगळा करून या ब्रिटिश वसाहतींनी म्यानमारला स्वतंत्र केलेले आहे. जसं भारताला स्वतंत्र केलं तशा प्रकारे 1948 ला भारतापासून वेगळं करून म्यानमारला त्यांनी स्वतंत्र केलं. हा एक आपण म्यानमारचा भाग पाहिले. त्यानंतर नेपाळचा आपण पाहिलं होतं. नेपाळ हा सुद्धा आपल्या सीमेला असलेल्या हिमालयाच्या पर्वतरांगामध्ये वसलेला नेपाळमध्ये ब्रिटिशांनी आपले प्रतिनिधी पाठवला आणि या प्रतिनिधीच्या माध्यमातून नेपाळशी त्या ठिकाणी इंग्रजांनी दोन युद्ध केले आणि दोन्ही युद्ध इंग्रजांनी त्या ठिकाणी जिंकले. आणि 1816 मध्ये इंग्रजांनी नेपाळचा मकवानपूर येथे त्यांनी पराभव केला आणि नेपाळचा पराभव केल्यानंतर नेपाळ आणि इंग्रज यांच्यामध्ये तह झाला आणि या तहामध्ये इंग्रजांनी तराई आहे, कुमाऊ आहे, गढवाल आहे हे आपले प्रांत व्यापाराच्या वसाहतीच्या दृष्टिकोनातून त्यांनी ताब्यात घेतले आणि इंग्रजांनी आपला काठमांडू येथे रेसिडेंट त्या ठिकाणी नेमला आणि 1923 मध्ये आपल्या इथपर्यंत त्यांनी व्यापारपेठ म्हणा का बाजारपेठा म्हणा ह्या सुरू उभारल्या, वसाहती निर्माण केल्या आणि शेवटी 1923 ला नेपाळला सुद्धा त्यांनी काय केल्या, नेपाळने सुद्धा स्वातंत्र्य मिळवलेले आहे. त्याच्यानंतर आपण सिक्कीम हा भाग पाहिलेला होता. तर आपण आला तर सिक्कीम हा उत्तर सीमेवरचा भूटान, बंगाल आणि नेपाळ व तिबेट यांच्या या संपूर्ण याला सिक्कीमला या सगळ्या सीमांनी वेढलेलं होतं. 1815 मध्ये सिक्कीमच्या राजाने दार्जिलिंगच्या सभोवतालचा प्रदेश ब्रिटिशांना दिला आणि त्या बदल्यात, कारण ब्रिटिश चालाक होते आणि चालाक असल्या कारणामुळे ब्रिटिशांनी काय केलेलं आहे की जो प्रदेश आहे हळूहळू आपला वसाहतवाद प्रस्थापित करून विस्तारवाद त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केला आणि विस्तारवाद निर्माण केल्यानंतर राजाचे फक्त नॉमिनल, ज्याला आपण काय म्हणतो आहे, नामधारी राजा निर्माण राजाचे अस्तित्व त्या ठिकाणी राहिले आणि हा प्रदेश राजाने पूर्ण ब्रिटिशांच्या किंवा वसाहतवाद्यांच्या स्वाधीन करून टाकलं आणि वसाहतवाद्यांनी त्या राजाला फक्त एक तनखा, ज्याला पगार म्हणतो, पगार त्या ठिकाणी त्यांनी देणे सुरू केलेले. हा राजा सुद्धा त्या ठिकाणी नामदार झाला आणि वसाहतवाद्यांचे वर्चस्व या सिक्कीमवर सुद्धा त्या ठिकाणी निर्माण झालेले आहे. पण नंतर आपण पाहतो, पण डलहौसीने सिक्कीमचा काही भाग जिंकल्याने त्या ठिकाणी भारत आणि तिबेट व्यापारातील जकातीचे अधिकार मात्र इंग्रजांना मिळाले. म्हणजे डलहौसीने काय केलं, परत आपला साम्राज्य विस्तार करण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी त्यांनी सिक्कीमचा काही भाग त्यांनी आपल्या ताब्यात घेतला, युद्ध करून सिक्कीम आपल्या ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी तिबेट व्यापारातील जकातीचे अधिकार, म्हणजे तिबेटमधले व्यापाराचे जकात जे काय असते ज्याला कर म्हणतो, त्या कराचे अधिकार मात्र इंग्रजांनी आपल्याकडे घेऊन घेतले आणि हळूहळू या प्रांताला तिबेट असो किंवा सिक्कीम असो यांना कमजोर करण्याचा प्रयत्न किंवा आर्थिक गुलामगिरीमध्ये ओढवण्याचा प्रयत्न या डलहौसीच्या माध्यमातून किंवा साम्राज्यवादी धोरणाच्या माध्यमातून त्यांनी त्या ठिकाणी केलेले आहे आणि आपला वसाहतवाद निर्माण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मग 1990 मध्ये असल्याचे मान्य करण्यात आले, म्हणजे सिक्कीमला एक संरक्षित राष्ट्र म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काय केले, मान्यता दिली.
एक संरक्षित राष्ट्र म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काय केलंय, मान्यता दिली. आणि शेवटी सिक्कीमच्या अंतर्गत प्रशासन व परराष्ट्रीय धोरण इंग्रजांनी मात्र काय केले, स्वतःकडे ठेवले. म्हणजे चीन वगैरेच्या माध्यमातून तो सिक्कीम वेगळा आहे बा, चीनचे वर्चस्व सिक्कीमवर नाही, इंग्रजांनी त्याच्याशी लढून चीनशी लढून त्या ठिकाणी तो प्रांत आहे, तो प्रांत सिक्कीम हा स्वतंत्र आहे असं दाखवलं. पण सिक्कीमला वाटलं की आपण आता स्वतंत्र आहोत, पण मात्र एक गोम त्यांनी केलेली आहे, प्रशासन आणि परराष्ट्रीय धोरण हे मात्र सिक्कीमकडे न ठेवता, सिक्कीमच्या राजांकडे, सिक्कीमच्या प्रमुखांकडे न ठेवता त्या इंग्रजांनी स्वतःकडे ठेवले आहे. म्हणजे अशा प्रकारे एक धोरण वसाहतवाद्यांनी त्या ठिकाणी निर्माण केले होते. आणि शेवटी मग 1975 साली सर्वमत घेऊन सिक्कीम भारत राज्यामध्ये मग काय झालेलं आहे, सामील केलेलं आहे. म्हणजे भारत जरी स्वतंत्र झाला तर सिक्कीम हा स्वतंत्र होता, पण 1975 कारण आपल्या सीमेलगत असल्या कारणामुळे आपण पाहतो आहे की त्या सीमेलगत असलेला हा सिक्कीम प्रांत त्या 1975च्या करारानुसार मग त्यावेळेस त्याला काय करण्यात आले आहे, भारतामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. जेव्हा भारत स्वतंत्र झाल्यानंतरही सुद्धा तुम्हाला सांगतो आहे की बरेचसे म्हणजे ह्या होते तिथं राजेशाही होतं भारतामध्ये आणि या राजेशाहीने आपण स्वतंत्र आहोत. जसं काश्मीरचा राजा हा राजा हरिसिंग, आपण भारत जरी स्वतंत्र झाला असला 1947ला, 15 ऑगस्ट 1947ला, तरी मात्र तो आम्ही स्वतंत्र राहू बा, कारण लॉर्ड माउंट बॅटनच्या या धोरणानुसार त्यावेळेस आपली राज्यघटना तयार व्हायची होती आणि म्हणून त्या धोरणानुसार त्याला वाटलं आपण स्वतंत्र राहिलं पाहिजे. पण 1948लाच पाकिस्तानने भारतावर किंवा काश्मीर सारख्या प्रांतावर आपलं काय केलं आहे, सैन्य पाठवलं. भारतीय सैनिकांना का त्यावेळेसचे पंतप्रधान पंडित नेहरू आणि गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांना वाटत होतं की जिथपर्यंत तुम्ही आम्हाला आश्वासन देणार नाही की तुमचे हे राज्य आहे, हे राज्य भारतात विलीन करणार नाही किंवा काश्मीर हा प्रांत भारतात विलीन करणार नाही, येथपर्यंत आम्हाला सांगणार नाही तिथपर्यंत आम्ही तुम्हाला मदत करणार नाही. शेवटी पाकिस्तानची सेना जम्मूपर्यंत येऊन पोहोचली. शेवटी नाईलाजास्तव हरिसिंगने त्याला मदत म्हणले आणि कबूल केलं का नाही बा आम्ही भारतात विलीन करू. तशा प्रकारे ह्या सिक्कीम सुद्धा ह्या 1975 मध्ये भारतामध्ये काय झालेला आहे, विलीन आणि या भारताचा एक घटक राज्य म्हणून त्या ठिकाणी उदयास आलेला आहे. अशा प्रकारचे सिक्कीममध्ये सुद्धा वसाहतीच्या बाबतीमध्ये आपण पाहिले आहे. आणि त्यांना त्याच्यानंतर आशिया खंडातील भूटान हा एक देश, या भूटान देशाच्या बाबतीमध्ये आपण वसाहत कशा प्रकारे निर्माण केली आहे ते या ठिकाणी पाहू. जर भूटान म्हटलं तर भारताच्या उत्तरेला असलेल्या भूटानचे भौगोलिक महत्व ओळखून, म्हणजे भौगोलिक किंवा खनिज संपत्ती खूप असल्या कारणामुळे हे भूटानचे भौगोलिक सामर्थ्य ओळखून त्यावेळेसचा वॉरन हेस्टिंग्सने भूटानची मैत्रीचे संबंध निर्माण केले.
म्हणजे वसाहती स्थापन करताना त्यांनी अशा प्रकारे ज्या ज्या भागात जायचं तिथं काय आहे काय नाही, आपल्या फायद्याचं आहे का तोट्याचं आहे, आपल्याला परवडण्यासारखे आहे की आपल्याला तिथून व्यापाराच्या माध्यमातून जास्त नफा मिळवता येईल का बा, व्यापारासाठी ही प्रदेश चांगला आहे की काय, अशा प्रकारचा विचार करून नियोजन करून ते त्या राष्ट्राशी एक जवळीकता किंवा मैत्री निर्माण करायचं आणि हळूहळू आपलं वर्चस्व त्यामध्ये स्थापन करायचं, आपल्या वसाहती त्या ठिकाणी विस्तारित करायचे वा, हे धोरण इंग्रजांचे होते. आणि म्हणून भूटानच्या बाबतीमध्ये सुद्धा त्या वसाहतवाद, युरोपियन लोकांच्या वसाहतवादांच्या बाबत तेच झालेलं आहे. म्हणजे भौगोलिकदृष्ट्या भूटान चांगला प्रदेश होता आणि म्हणून मग त्यांनी काय केलं, या इंग्रजांच्या गव्हर्नर वॉरन हेस्टिंग यांनी त्या ठिकाणी भूटानशी मैत्री त्यांनी जोडली आणि भूटानशी मैत्री जोडून त्यांनी आपला हा भूटानसारखा प्रांत वगैरे त्या प्रांतात वसाहत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि यांच्या संबंधामुळे इंग्रजांना बंगाल ते तिबेट हा भूटानपासून जाणारा व्यापारी मार्ग खुला आला. म्हणजे भूटानशी मैत्री केली, मैत्रीचे संबंध जोडले आणि त्या मैत्रीच्या संबंधातून त्यांना बंगाल आणि तिबेट हे जे प्रांत होते या प्रांतामध्ये व्यापारासाठी जाण्याचा एक मार्ग एक सुखर झालेला होता किंवा सोयीस्कर झाला होता. म्हणजे यासाठी त्यांनी त्या भूटानशी काय जोडलेले होते, मैत्रीचे संबंध जोडले होते. 1841 मध्ये ॲशले एडन याने भूटान विरुद्ध आक्रमक धोरण स्वीकारले. पण वसाहतवादी मनपा हळूहळू त्यांनी आपले पाय पसरले आणि हळूहळू पाय पसरताना आपलं एक आक्रमक धोरण स्वीकारायचं आणि त्या राज्याला, तिथला राजा असेल त्याला आपल्या अधिपत्याखाली आणायचं, हे त्यांचे नेहमीच धोरण होतं. स्वीकारले आणि भूटानने जिंकलेला भूप्रदेश ब्रिटिशांना द्यावा व ब्रिटिशांनी भूटान लढले तरी त्यामध्ये आपला विजय होईल का जय होईल हे शक्य नव्हतं. आणि म्हणून शेवटी त्यावेळेस असलेला ॲशले एडन यांनी आक्रमक धोरण स्वीकारलं आणि आक्रमक धोरण स्वीकारून भूटानवर आक्रमण केलं आणि या आक्रमणामध्ये भूटानचा पराभव झाला आणि भूटानशी त्यांनी तह केलं. आणि या तहामध्ये त्यांनी काय केलेलं आहे की ब्रिटिशांनी तिथला जो राजा असेल भूटानचा तो एक नामधार राहील आणि त्या राजाला फक्त आम्ही भूटानच्या राजाला काय देऊ, वार्षिक जे तनखा ज्याला आपण म्हणतो, वार्षिक जे काही पगार म्हणतो ते पगार आम्ही तुम्हाला देऊ, असा हा तह त्या ठिकाणी झाला. आणि 1910 मध्ये झालेल्या भूटानच्या राजाचे संरक्षण व परराष्ट्रीय धोरणाचे अधिकार पूर्णपणे कोणाला मिळाले आहे, इंग्रजांना मिळाले आहे. म्हणजे तिथले संरक्षण आणि प्रशासनाचे जे अधिकार आहे, म्हणजे त्यांनी पहिल्यांदा आपला प्रशासनावर, म्हणजे एकदम प्रशासनावर आपली पकड नाही निर्माण करायचं नाही, परराष्ट्रीय धोरण, कारण परराष्ट्रीय धोरण काय, कारण जर त्या ठिकाणी परराष्ट्रीय धोरण त्यांच्याकडे असते राजांकडे तर आयात आयातीवर किंवा निर्यातीवर त्यांनी जास्तीत जास्त कर लावला असता. आयात का म्हणजे आपण आयात करू शकतो, पण निर्यात करताना किंवा आयात करताना सुद्धा जो आहे तो राजा मिळाला पाहिजे, पण तो राजाला न देता त्यांनी इंग्रजांनी किंवा वसाहतवाद्यांनी आपल्या ताब्यात तो घेतला, ते अधिकार त्यांनी आपल्या ताब्यात घेतलेले आहेत. म्हणजे अशा प्रकारे हे जे प्रांत ते खिडखिडे करण्याचा एक धोरण या वसाहतवाद्यांनी पुढे केलेला होता. आणि शेवटी आपण पाहतो की 8 ऑगस्ट 1949 रोजी झालेल्या भारत भूटान कराराने भूटानचे परराष्ट्रीय धोरण आणि संरक्षण विषयक धोरण यात भारताची भूमिका सल्लागार राष्ट्राची झालेली आहे. म्हणजे मग भारताने भूटानला सुद्धा सहकार्य केलं आणि भूटान एक स्वतंत्र राष्ट्र झाला आणि स्वतंत्र राष्ट्र होऊन त्यावेळेस मग त्या ठिकाणी ज्या सल्लागाराच्या भूमिकेमध्ये त्यांचे परराष्ट्रीय धोरण असेल किंवा संरक्षण विषयक धोरण असेल यात एक सल्लागाराची भूमिका त्यावेळेस भारताने बजावलेली आहे. अशा प्रकारे भूटानचा प्रांत सुद्धा या वसाहतवाद्यापासून म्हणजे मुक्त झालेला आहे आणि भारताने त्यांना संरक्षणाच्या बाबतीमध्ये मदत एक सल्लागाराची भूमिका बजावलेली आहे. म्हणजे भूटानमध्ये सुद्धा वसाहतवाद्यांच्या वसाहती युरोपियन लोकांनी स्थापन केलेल्या होत्या. त्याच्यानंतर शेवटचा जो भाग आहे आपल्या आशिया खंडातला तो तिबेट. आणि या तिबेटच्या बाबतीमध्ये तिबेट म्हटलं तर भारतालाच लागून असलेला हा जो भाग आहे, दलाई लामाच्या प्रभावाखाली तिबेटमध्ये रशियाला अटकाव करणे व आपला व्यापार वाढवणे हे इंग्रजांचे उद्दिष्ट होते. म्हणजे इंग्रजांनी तिबेटवर सुद्धा आपलं वर्चस्व निर्माण करायचं होतं, पण अनेक म्हणजे रशियन लोक वगैरे येईल त्या ठिकाणी व्यापार वाढवतील बा, आणि म्हणून इंग्रजांनी खेळी खेळून इंग्रजांनी काय केलं की आपला रशियाचा व्यापार कमी व्हावा आणि इंग्रजांचा व्यापार वाढावा यासाठी त्यांनी काय केलंय, तिबेटमध्ये आपला व्यापार वाढवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तिबेटमध्ये वसाहती स्थापन करण्यामागचा उद्देश त्यांचा तोच होता. म्हणजे आपण जर विचारलं की तिबेटमध्ये वसाहती स्थापन करण्याचा इंग्रजांचा हेतू काय होता, कोणता होता नेमकं, म्हणजे तिबेटमध्ये रशियन लोकांचं व्यापाराच्या दृष्टिकोनातून वर्चस्व त्या ठिकाणी वाढत होतं आणि म्हणून रशियांचं वर्चस्व कमी व्हावं, आपले वर्चस्व वाढावे या उद्दिष्टाने इंग्रजांनी त्या तिबेटमध्ये आपल्या वसाहती काय केलेल्या आहे, स्थापन केली आहे. नंतर आहे लॉर्ड कर्झनच्या काळात इंग्रजांच्या फौजा तिबेटची राजधानी ल्हासापर्यंत पोहोचल्या. म्हणजे इंग्रजांना आपल्या वर्चस्व सिद्ध करायचं होतं, रशियाला सुद्धा आपलं वर्चस्व सिद्ध करायचे होते, पण त्यावेळेस लॉर्ड कर्झन सारखा जो गव्हर्नर होता, या लॉर्ड कर्झननी त्या तिबेटची जी राजधानी कोणती होती, ल्हासा, म्हणजे या ल्हासापर्यंत इंग्रजांचे सैन्य पोहोचले आणि या पोहोचलेल्या सैन्यांनी 1907 मध्ये झालेल्या इंग्लंड रशिया करारानुसार तिबेटमधील चीनच्या वर्चस्वाला तत्वतः मान्यता देण्यात आली आहे. कारण चीनच्या बॉर्डरवर असलेले जे प्रांत आहेत आणि म्हणून त्यांनी चीनला महत्त्व दिलं आणि दोघांनी आपल्या व्यापाराच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी वसाहती स्थापन केल्या आणि पुढील काळात चीनने तिबेटवर पूर्णतः आता काय मिळवला, ताबा मिळवला. कार्य आपल्या आफ्रिका सॉरी, आशिया खंडातील युरोपियन लोकांनी कशा प्रकारे वसाहतवाद निर्माण केला आहे, वसाहतवाद्यांचे साम्राज्याचे जाळे कशा प्रकारे निर्माण झाले आहे, हे आपण या ठिकाणी पाहिले. आणि शेवटचा भाग आहे, हा शेवटचा भाग आहे आता आफ्रिका, आफ्रिका खंड. आता आफ्रिका खंडांमध्ये काय काय झालं बा? आफ्रिका पहिलं त्याच्यातला पॉईंट आहे भूप्रदेश. आफ्रिका म्हटलं तर त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर दाट जंगले आणि विस्तीर्ण सरोवरे त्या ठिकाणी आहे. आणि मग दाट जंगले, वृक्षसंपत्ती आणि सरोवरे असल्या कारणामुळे आपण आफ्रिका खंडातला परिचय जर पाहिला त्याच्या भूप्रदेशाचा, तर त्या ठिकाणी सांगता येईल आपल्याला की आफ्रिका खंड आहे, हा आफ्रिका खंडांमध्ये आफ्रिकेच्या अंतर्गत भागामध्ये खूप दाट जंगले आणि खूप मोठमोठी काय आहे, सरोवरे आहे आणि दलदलीचे प्रदेश, बेटे आणि विस्तीर्ण अशा प्रकारचे वाळवंटे सुद्धा आहे. <coughs> म्हणजे आफ्रिका पाहिलं तर त्याचे वैशिष्ट्य काय आहे, म्हणजे दाट जंगले तर आहेच, सरोवरे आहेत, त्याचबरोबर दलदलीच्या प्रदेश आहे आफ्रिका खंडांमध्ये, बेटे आहेत आणि वाळवंट सुद्धा, म्हणजे विस्तीर्ण अशा प्रकारचे वाळवंट सुद्धा त्या आफ्रिका खंडामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. युरोपियन लोकांना अनोळखी असणाऱ्या या प्रदेशात बेल्जियमच्या राजाने कांगो येथे आपली पहिली वसाहत स्थापन केली. म्हणजे असं पाहिला तर युरोपियन लोकांना हा जो भूप्रदेश आहे, कारण दलदल होती, जंगले होती, सरोवरे होती, वाळवंट होती आणि म्हणून हा प्रदेश युरोपियन लोकांसाठी नवीन होता. आणि म्हणून बेल्जियमचा राजा आहे, त्या बेल्जियमच्या राजाने कांगो येथे, बेल्जियमच्या राजा म्हणजे त्याचं नाव काय, दुसरा लिओपोल्ड, या दुसऱ्या लिओपोल्डने कांगो येथील पहिली वसाहत म्हणजे कुठे, आफ्रिका खंडामध्ये आपली पहिली वसाहत त्यांनी त्या ठिकाणी काय केली आहे, निर्माण केली. आणि येथूनच वर्चस्वाची लढाई या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये ब्रुसेल्स परिषद या ठिकाणी झाली पहिली, म्हणजे कोणामध्ये, आफ्रिकन लोक आणि हे बेल्जियमचे राजा किंवा वसाहत, युरोपातील वसाहतवाद्यांचे. त्यामध्ये 1876 मध्ये ब्रुसेल्स येथे युरोपियन शास्त्रज्ञ व संशोधक यांची परिषद झाली आणि या परिषदेमध्ये काय झाला, International Association for the Exploration and Civilization of Central Africa ही संस्था त्या ठिकाणी स्थापन करण्यात आली. थोडंसं नाव कठीण आहे, मोठं आहे, थोडंसं लक्षात यायलाही आपल्याला अडचण जाईल. आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांनी कोणती इंटरनॅशनल म्हणजे जागतिक पातळीवर Association for the Exploration and Civilization of Central Africa ही एक संस्था त्यावेळेस ब्रुसेल्स परिषदेच्या माध्यमातून शास्त्रज्ञांनी काय केली आहे? स्थापन केली. आणि आफ्रिकेतील लोकांचे या संस्थेच्या मागचा उद्देश होता की आफ्रिकेतील लोकात खऱ्या अर्थाने ज्ञानाचा प्रसार व्हावा. कारण आफ्रिकन लोक म्हटलं तर निव्वळ कामगार, काम करणं, खूप काम करणं अशा प्रकारचं होतं. पण या लोकांमध्ये ज्ञान, शिक्षणाचा प्रसार व्हावा, ज्ञानाचा प्रसार व्हावा, हा या संस्थेमागचा, संस्था स्थापन करण्यामागचा काय होता? मुख्य हेतू होता. मग ब्रुसेल्स मधील नंतर मग बर्लिन परिषद त्या ठिकाणी त्यांनी स्थापन केली किंवा बर्लिन परिषद झाली. आणि या बर्लिन परिषदेमध्ये काय काय झालं आफ्रिका खंडांमध्ये की 1884 साली आफ्रिकेत कोणत्या संधी आहेत यावर विचार करण्यासाठी युरोपियन राष्ट्रांची बर्लिन येथे काय झाली आहे? परिषद झाली. म्हणजे युरोपियन लोकांना किंवा युरोपियन लोक काळे, आता काळे लोक जास्त आहेत या ठिकाणी आफ्रिका खंडामध्ये, आणि म्हणून या लोकांचा विकास करण्यासाठी कशा प्रकारे काय करता येईल बा म्हणून त्यांनी बर्लिन परिषद आयोजित केली होती युरोपियन लोकांनी, युरोपियन राष्ट्रांनी, लोकांनी म्हणण्यापेक्षा राष्ट्रांनी. मग या प्रदेशामध्ये काय काय आहे, त्यातून लोकांचा कशा प्रकारे विकास करता येईल हा या बर्लिन परिषदेचा मुख्य हेतू होता. आफ्रिकेचा प्रदेश आपापसात शांतपूर्ण रीतीने वाटून घेणे हा या परिषदेचा अंतस्थ हेतू होता. म्हणजे आफ्रिकेमध्ये काय होतं, काळा आणि गोरा हा वर्णभेद होताच, आणि या काळा आणि गोरा या वर्णभेदाच्या माध्यमातून आफ्रिकेमधला हा जो वर्णभेद मिटवण्याचा काही प्रयत्न त्यांनी बर्लिन परिषदेच्या माध्यमातून केला. आणि या परिषदेमध्ये त्यांनी प्रमुख मुद्दा जो होता तो म्हणजे कोणता होता की आपसामध्ये शांततापूर्ण रीतीने आपापला प्रदेश त्या ठिकाणी वाटून घ्यावा हा खऱ्या अर्थाने या परिषदेचा अंततः हेतू होता. या परिषदेत बेल्जियमच्या कांगोवरील प्रभुत्वाला मान्यता देऊन तो प्रदेश कांगो फ्री स्टेट म्हणून ओळखण्यात मान्यता देण्यात आली. आणि एवढंच नाही, युरोपियन राष्ट्रांनी काय केलं मग की आपापसातही भांडत होते, याच्यामध्ये शांतता नव्हती. याच्यामध्ये आपण पाहिलं की काळा गोरा वर्णभेद त्या ठिकाणी निर्माण होता आणि म्हणून या बर्लिन परिषदेच्या माध्यमातून आफ्रिकेच्या आपल्याला थोडं एवढंच पाहायचं आहे की बर्लिन परिषदेच्या माध्यमातून बेल्जियमच्या जो राजा होता त्यांनी कांगो येथे आपली वसाहत स्थापन केली होती. त्या भागाला त्यांनी काय केले आहे, कांगो फ्री स्टेट म्हणजे एक राज्य, हा एक स्वतंत्र राज्य बा, कांगो फ्री स्टेट हा एक स्वतंत्र राज्य म्हणून या बर्लिन परिषदेने त्या युरोपियन राष्ट्रांच्या वसाहतीला त्यांनी काय केली आहे, मान्यता दिलेली आहे. आणि त्यानंतर मग आफ्रिकेतील वसाहतीच्या नैसर्गिक संपत्तीचा उपयोग करण्यास एखादे राष्ट्र अक्षम ठरल्यास त्या राष्ट्राने तो प्रदेश दुसऱ्या सक्षम युरोपियन राष्ट्राला देण्याचा निर्णय या परिषदेने घेतलेला आहे. आणि मग नैसर्गिक संपत्ती आहे, सगळ्या संपत्ती आहे, पण ते उपयोग करत नसेल त्या नैसर्गिक संपत्तीचा, तर पहा त्यांनी किती युरोपियन राष्ट्रांनी कशा प्रकारे हुशारीने या राष्ट्रांवर आपलं वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला की जर एवढ्या नैसर्गिक संपत्ती असेल, जर तुम्ही आहे, म्हणजे हळूहळू आपल्या वसाहती स्थापन करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. अशा प्रकारे आपला या प्रकरणामधला आफ्रिका खंडाविषयी युरोपियन लोकांनी आपल्या वसाहतवाद्यांच्या निर्मितीला कशा प्रकारे सुरुवात केलेली आहे हे आपण या ठिकाणी आता पाहिलेले आहे. आता याच्यामध्ये त्यांनी पाहिले युरोपियन राष्ट्रांच्या आफ्रिकेतील वसाहती कोणकोणत्या आहे, म्हणजे त्याची माहिती आहे, म्हणजे युरोपियन राजे आणि त्यांनी कुठे वसाहत स्थापन केलेली आहे याच्या थोडक्यात आपण एक अभ्यास करणार आहोत. पहिला युरोपामध्ये पहिली वसाहत कांगो येथे वसाहत स्थापन करण्याचा प्रयत्न किंवा वसाहत कोणी स्थापन केली आहे, तर आपल्याला पहिलं नाव येईल बेल्जियमचा राजा. आणि बेल्जियमचा कोणता राजा होता? दुसरा लिओपार्ड यांनी कुठं वसाहत स्थापन केली होती? कांगो येथे. कारण का हा प्रदेश दलदलीचा होता, या प्रदेशाबद्दल त्या इंग्रजांच्या मनात किंवा युरोपियन लोकांच्या मनामध्ये काही तेवढा माहिती नव्हती. वाळवंट होता, कुठं सरोवर होते, कुठं नैसर्गिक संपत्ती होती आणि म्हणून हा भूप्रदेश त्यांच्या ओळखीच्या नसल्यामुळे किंवा त्यांच्या याच्यात नसल्या कारणामुळे बेल्जियमच्या राजांनी पहिल्यांदा तिथं वसाहत स्थापन केली. मग ही बर्लिन परिषद त्यांनी बोलावली. या बर्लिन परिषदेमध्ये त्यांनी मात्र काही काही अधिकार अशा प्रकारे स्थापन निर्माण केले की जर एवढी नैसर्गिक संपत्ती असेल तर त्या राज्याला, त्या राज्यातील लोकांना जर त्या नैसर्गिक संपत्तीचा वापर करता येत नसेल तर ते अधिकार मात्र युरोपियन लोकांना द्यावा. हा एक अशा प्रकारे हा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला आणि या निर्णयानंतर मग युरोपियन लोकांनी आफ्रिका खंडामध्ये आपल्या वसाहती स्थापन केलेली आहे. म्हणजे यामध्ये पहिली वसाहत आपल्याला सांगता येईल बेल्जियमच्या राजा यांनी कुठं कांगो येथे वसाहत स्थापन केली. दुसऱ्या मग युरोपियन लोकांमध्ये जर्मनीने चान्सलेस बिस्मार्क याने 1883 मध्ये टोगोलँड येथे आपली पहिली वसाहत स्थापन केली. मग जर्मनीने कोणता आहे? चान्सलर बिस्मार्क, जर्मनीचा बिस्मार्क, जे दुसऱ्या महायुद्धात बिस्मार्कची नीती आपण ज्याला म्हणतो आहे ते नीती यशस्वी शेवटपर्यंत यशस्वी ठरली, पण शेवटी शेवटी मात्र त्याच्यात तो अपयशी ठरला. म्हणजे एक बिस्मार्क नीती इतिहासामध्ये बिस्मार्क नीती म्हणून खूप प्रसिद्ध आहे, बिस्मार्कची नीती. आता हा म्हणून नंतर दुसऱ्यांदा या आफ्रिका खंडामध्ये कोण आलेला आहे? आफ्रिका खंडात जर्मनीचा राजा बिस्मार्क आणि या राजाने 1883 मध्ये काय केलं? टोगोलँड येथे वसाहत स्थापन केली. त्यानंतर मग कामरून आला, नैऋत्य आफ्रिका येथे वसाहत स्थापन केली. इंग्लंड आले, फ्रान्स आले, जर्मनी यांच्या करारान्वये दक्षिणेतील प्रदेश जर्मनीला मिळाला आणि 1897 मध्ये जर्मनीने जर्मन ईस्ट आफ्रिका कंपनी कडून पूर्व आफ्रिकेचा प्रदेश त्यांनी स्वतःकडे घेतलेला आहे. म्हणजे अशा प्रकारे पूर्व आफ्रिकेचा प्रदेश घेऊन जर्मनीने आपले वर्चस्व किंवा आपल्या वसाहती त्या आफ्रिका खंडात स्थापन केलेली आहे. दुसरं फ्रान्सने, मग ह्या फ्रान्सच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगता येईल की फ्रान्सने कशा प्रकारे जर्मनीमध्ये आपल्या सॉरी आफ्रिका खंडात वसाहत स्थापन केला. सेनेगल, गाम्बिया आणि कांगोच्या उत्तरेकडील प्रदेश त्यांनी प्रथम जिंकला. कोणी? फ्रान्सनी. नंतर 1883 मध्ये आयव्हरी कोस्ट व नंतर पोर्तुगीजच्या ताब्यातील दाहोमे प्रदेश त्यांनी जिंकला. म्हणजे एक एक प्रदेश जिंकत जिंकत त्यांनी आपल्या फ्रान्सने आपल्या आफ्रिका खंडात वसाहती त्या काय केल्या? स्थापन केल्या. नंतर 1914 पर्यंत वायव्य आफ्रिकेच्या सहारा वाळवंटापासून तर पश्चिमेतील आयव्हरी कोस्ट व फ्रेंच गिनी एवढा प्रदेश या फ्रान्सने त्या ठिकाणी आपल्या ताब्यात घेतला आणि त्या ठिकाणी वसाहती स्थापन केल्या. नंतर तुर्की सुलतानाकडून त्यांनी ट्युनिस जिंकून घेतले. कोणी? फ्रान्सने. आणि नंतर 1830 मध्ये अल्जेरियावर ताबा त्यांनी त्या ठिकाणी मिळवला आणि त्यानंतर मोरोक्को अशा प्रकारचे हे प्रांत आहे या फ्रान्सने आपल्या अधिपत्याखाली आणलेले आहे. म्हणजे इथं वसाहती त्यांनी स्थापन केलं. नंतर आहे इटली. म्हणजे युरोपात तिसरं येणारे युरोपियन लोक जर असेल तर ते म्हणजे कोणतं आहे? इटली. इटलीने त्रिपोली, सायरेनिका हे प्रदेश जिंकले आणि त्या प्रदेशामध्ये त्यांनी आपल्या वसाहती स्थापन केल्या. नंतर स्पेन आले. स्पेन लोकांनी मग काय केलं? गिनी कोस्टल मधील काही बेटे व मोरोक्कोचा काही भाग त्यांनी जिंकला आणि त्या ठिकाणी त्यांनी वसाहती स्थापन केल्या. कोणी? स्पेनने. नंतर हॉलंड आले. हॉलंडने कुठे केलंय? ऑरेंज फ्री स्टेट व ट्रान्सवाल या प्रदेशावर डचांनी आपला काय केला? ताबा मिळवला. म्हणजे हॉलंडच्या या डचांनी आपल्या त्यांनी मिळवल्या, आपल्या वसाहती स्थापन केल्या. त्यानंतर 7 क्रमांकावर आले इंग्रज. मग इंग्रजांनी कुठे केलं? प्रथम त्यांनी नायजेरिया येथे आपली वसाहत स्थापन केली. त्यानंतर केप कॉलनी व नाताळ या ठिकाणी त्यांनी ताब्यात घेतलं. हे सगळे प्रदेश आहेत कुठले? आफ्रिका खंडातील, जे भारतामध्ये आहे हरियाणा, राजस्थान, महाराष्ट्र वगैरे असे प्रांत आपण पाहतो. तशा प्रकारे हे आफ्रिका खंडातले आपल्याला आता अभ्यास नसल्या कारणामुळे आपल्याला ते थोडेसे कठीण जात असतील, पण हे जे प्रांत आहे हळूहळू जसं भारतामध्ये पहिल्यांदा पोर्तुगीज आले, फ्रेंच आले, डच आले, नंतर सगळ्यात शेवट इंग्रज जरी असले तर इंग्रजांनी भारतावर ताबा मिळवला. तसं आफ्रिका खंडामध्ये पहिल्यांदा आला तो म्हणजे बेल्जियम, दुसरा जर्मनी, तिसरा फ्रान्स आले, इटली आला, स्पेन आला, हॉलंड जे डच लोक आले, नंतर इंग्रज आले. आणि इंग्रजांनी मात्र आपला बऱ्याचशा आफ्रिका खंडातील सुएज कालवा कंपनीचे त्यांनी समागमन केले. सुद्धा इंग्रजांनी बांधलेलं आहे. आपलं सगळ्यात जास्त मात्र इंग्रजांनी आपलं वर्चस्व त्या आफ्रिका खंडावर प्रस्थापित केलेले आहे. हळूहळू काही काहींनी आपल्या सीमित अशा प्रकारच्या प्रांतावर आपलं वर्चस्व केलं, पण इंग्रजांनी मात्र जसं भारतामध्ये रेल्वे निर्माण केलं तशा प्रकारे आफ्रिकेमध्ये सुद्धा रेल्वे निर्माण करून आपला वसाहतवादांचा विस्तार खऱ्या अर्थाने सगळ्यात जास्त जर कोणी केला असेल तर तो म्हणजे कोणी इंग्रजांनी केला. म्हणजे यावरून लक्षात येईल इंग्रजांनी बऱ्याचशा म्हणजे देशावर आपलं वर्चस्व किंवा आपला अधिकार त्यांनी मिळवलेला होता किंवा वर्चस्व प्रस्थापित केलं होतं किंवा अनेक देशांना त्यांनी गुलाम बनवले होते हे आपल्याला पाहायला मिळते. आणि त्याच्यानंतर शेवट जे आले आफ्रिका खंडामध्ये ते म्हणजे कोणत्या? पोर्तुगीज. मग पोर्तुगीजने कुठं आपला वसाहत स्थापन केलं? दाहोमेवर त्यांनी आपला ताबा मिळवला. दाहोमेवर हा प्रांत आहे त्याच्यावर आपला ताबा मिळवला आणि नंतर ती वसाहत फ्रान्सने जिंकली. ताबा तर मिळवला पण फ्रान्सने मात्र त्याच्यावर काय केलंय? आक्रमण केलं आणि तो प्रांत त्यांनी फ्रान्सने आपल्या ताब्यात घेतला. नंतरच्या काळात अंगोला भागात मात्र त्याने पोर्तुगीजांनी आपले वर्चस्व निर्माण केले. म्हणजे सगळं विस्तारवाद कमी केला आणि एक दोन ठिकाणीच त्यांच्या पोर्तुगीजांचे वसाहती निर्माण केल्या. पण सगळ्यात जास्त जरी शेवट शेवट आलेले हे इंग्रज आहे, या इंग्रजांनी बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी केल्या. स्थानिक लोकांना हाताशी करून त्यांचा विकास करून सुएज कालवा वगैरे सारखा विकास करून त्या ठिकाणी रेल्वेसुद्धा मार्ग निर्माण करून अशा प्रकारे साम्राज्य विस्तारात वसाहतवाद्यांच्या बाबतीत माध्यमातून साम्राज्य विस्तार करण्याचे काम खऱ्या अर्थाने इंग्रजांनी या आफ्रिका खंडात सुद्धा केलेलं आहे. अशा प्रकारे युरोपियन वसाहतवादातला हा प्रकरण आहे आपला या ठिकाणी आता समाप्त झाला आहे. यावरचे काही स्वाध्याय आहे, ते स्वाध्याय तुम्हाला PDFच्या माध्यमातून पाठवले जाईल.